बीजेपीची सत्ता आहे अकोला मतदारसंघात, त्यांनी कोणती कामं केले का तुमच्या गावात, मतदारसंघात?
काय काय काही कामं नाही, काही कामं
रस्ते असतील किंवा शाळा, आता ही शाळेची पण आपण हालत बघू शकतो, किंवा इतर जे सा मूलभूत सुविधा आहेत त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, नाही,
केलेले आहेत का बीजेपीने काम काय?
काहीच कामं केलेले नाही.
सर्व बहुजन विचारवादी महापुरुषांना त्रिवार अभिवादन करते.
किंवा त्यांनी असं कोणतं कार्यालय उघडून किंवा त्यांचा कोणी प्रतिनिधी पाठवून तुमच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला?
मंचावर उपस्थित सर्वांचे लाडकं नेतृत्व आमचे सुजात भैया,
कोणतेच कोणते नोकरी सुद्धा आमचे मुलं नाही.
येणार आता येणारी लोकसभाची निवडणूक आहे, त्यात अ, वंचितवरून prakashambedkar उभे आहेत,
त्याचबरोबर आमच्या मार्गदर्शिका सन्माननीय अरुंधतीताई शिरसाट,
हा,
तर तुमचं काय मत आहे, तुम्ही कोणाला मत देणार आहे यावेळेस?
मंचावर उपस्थित सर्व जिल्हा कमिटी, तालुका कमिटी, त्याचबरोबर समोर उपस्थित असलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो,
आम्ही prakashambedkarलेच देणार.
त्यांच्या विरोधात अनुप धोत्रे यांना तिकीट दिलेलं आहे बीजेपीने, जे संजय धोत्रे यांचे चिरंजीव आहेत, त्यांच्याबद्दल त्यांना तुम्हाला काही माहिती आहे का?
लोकसभेची निवडणूक येत्या पंधरा वीस दिवसावर आली आहे आणि तुमच्या गावामध्ये आता प्रचार प्रसाराच्या फेऱ्या सुरू झाल्या असतील, झाल्या की नाही?
काही माहिती नाही, त्यानं कोणतेच कामं केले नाही. धोत्र्याला आम्हीच दिलं, आम्ही सर्व काही आम्हीच केलं, पण आमचे कोणतेच कामं नाही. तर सुविधा आमच्या म्हणजे कोणत्या नाही. आम्हाला सुद्धा पाण्याचे सुद्धा विकत पाणी घेऊन प्यायला लागलो आम्ही.
हा, अजून आले नाही. बर, सगळ्यात पहिले आम्ही आलोत का?
तर तुम्ही काय सांगाल, कोणाला मत द्यायला पाहिजे, काय संदेश द्याल तुम्ही लोकांना, कोणाला मत द्यायला पाहिजे?
आणि यानंतर कधी येणारही नाही, कारण त्यांनी काही कामच नाही केलं तर ते येणार कशाला?
हा, prakashambedkar.